नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील रजत एज्युकेशन सोसायटीच्या वतीने चिमुकल्यांच्या पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्री विठ्ठल रखुमाईची प्रतिमा व ज्ञानेश्वरी ग्रंथ पालखीत ठेवण्यात आले होते. पंढरीची वारी ही ईश्वर प्रेमाची एक विलक्षण अनुभूती आहे. शालेय विद्यार्थ्यांना सांस्कृतिक वारशाची जाण असावी, त्याचबरोबर दिंडीतील सर्वांच्या सहभागातून धार्मिक सलोखा व धर्मनिरपेक्षता या संविधानात्मक तत्वातून राष्ट्रीय ऐक्याची भावना निर्माण व्हावी व त्यांच्या अंगीभूत असणारी उपक्रमशीलता वाढीस लागावी या हेतूने आषाढी एकादशीनिमित्त ही दिंडी आयोजित करण्यात आली होती. अतिशय भक्तिमय वातावरणात दिंडीमध्ये पारंपरिक वेशभूषा करून विद्यार्थिनी छोटीशी तुळशी वृंदावन, विद्यार्थी हातामध्ये भगव्या पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात अभंगाचे गायन करत जय हरिनाम घोषाच्या गजरात गावातून या दिंडी सोहळ्याची फेरी काढण्यात आली. यावेळी कुमार भोसले यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. रजत एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन दीपक गाट यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या दिंडी सोहळ्यात रजत एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन दीपक गाट, संचालिका स्वरूपा गाट, संचालिका देवयानी माळी, रजत एज्युकेशन सोसायटीच्या मुख्याध्यापिका श्रुती सहस्त्रबुद्धे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.